घरामध्ये विरधी सुतक विटाळ जरी असला जप केलेला चालतो मनातल्या मनात. आणि या जपामुळे काय होणार आहे, आकलेच्या कोटातले महाराज जागृत होतील, बुद्धी जागृत होईल आणि मग आपल्याला हळूहळू बुद्धी आपली जरा काय केलं पाहिजे, आपण कुठं वेळ दिला पाहिजे, कुठं आपला वेळ वाया जातो हे आपल्या लक्षात येऊन जातं आणि आपण कायम सतर्क राहतो. म्हणून सर्व सेवेकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही लोकांना नियम सांगू नका जास्त, नाही तर काय लोक खूप दुःखीत पीडित आहे, पण त्यांना केंद्रात यायला त्यांना काय वाटतं, हो नाही हो केंद्रातले नियम फार कडक राहतात, दारू चालत नाही, मांसाहार चालत नाही, पारायण चालत नाही, अमुक चालत नाही, फलानं चालत नाही, आणि त्यामुळं बिचारे लोक इकडं तिकडं बाबा बाबा त्यांच्यामध्येच अटकून पडतात. पण आता इथून पुढं आपण आता नियम सांगण्याऐवजी त्यांना काय सांगायचं, स्वामींचा जप. लक्षात राहील, सांगायला पैसे नाही, करायला पैसे नाही, साईड इफेक्ट नाही. आहे का साईड इफेक्ट काही? जप केला त्रास झाला. मग इथून पुढं जो कोणी आपल्याला दुःखित पीडित भेटल तुम्ही सर्वांनी स्वामींचा जप सांगायचा. जमल मग? त्यासाठी पद लागत नाही, परवानगी लागत नाही, पत्र लागत नाही, नारळ लागत नाही, वेळ मुहूर्त बघावं लागत नाही. अमावस्येच्या दिवशी जरी एखाद्याला सांगितलं बाबा स्वामींचा जप कर, काय अमावस्या आपल्याला त्रास देणार नाही. लक्षात आलं सगळ्यांच्या? आता सोपं आहे की नाही? आता ते सांगायचं फायदे काय होणार, समोरचं ऐकू ना ऐकू तुम्हाला त्याचं पुण्य भेटणार. तुम्ही शंभर लोकांना सांगायचा प्रयत्न केला, शंभर पैकी दहा लोकांनी जप केला स्वामींचा, तरी तुम्हाला शंभर लोकांना सांगायचं पुण्य भेटणार. आणि आजकाल पुण्याचं किती महत्व आहे. आपण पुण्य भेटण्यासाठी काय काय करीतो, काही जण काय काय कुटाणे करीत आहे, पण ते पुण्य बरेच जण इथंच वापरून टाकतात. आपल्याला हे स्वामींचं कार्य व्यवस्थित पद्धतीने सोप्या पद्धतीने समजून घ्यायचंय, क्लिष्टपणा यायला नको. सांगणारे माईकवर सांगणारे सुद्धा खूप काही सांगतील, सगळं ऐकून घ्यायचं राहत असं नाही. आता मी भरपूर जरी काही सांगितलं, जे सोपं आहे तेच लक्षात ठेवा, बाकीचं जाऊ द्या. स्वामींचा जप सोपं आहे, तेवढा लक्षात राहील ना, सांगायला लक्षात राहील, करायला लक्षात राहील, तेवढा करा. तिथून एक सुरुवात होईल. आणि दुसरं, कोणी किती संकटात असो, समस्याग्रस्त असो, त्यांना आपण पंचमहायज्ञ सांगायचा. पंचमहायज्ञ माहिती आहे? किती जणांना पंचमहायज्ञ माहिती आहे? बऱ्यापैकी लोकांना माहिती, तरी अजून पन्नास टक्के लोकांना माहिती. पंचमहायज्ञ पाच कृती आहे. जगातला असा एकमेव यज्ञ आहे की ज्याच्यात मंत्र म्हणावं लागत नाही, पुरोहित बोलावं लागत नाही, बाजारातून साहित्य आणावं लागत नाही. पाच कृती आहे. मुंगीला चिमूटभर साखर, गाईला घासभर अन्न, दुपारी बाराच्या दरम्यान कावळ्याला घासभर अन्न, अग्नीला एक चमचाभर तूप. मग कसं द्यायचं? कागदाला लावलं, कागद जाळला, अग्नीला तूप भेटलं.
आणि एखाद्या भुकेलेल्या त्याला काही जेवण नसलं, जेवण रोज शक्य, नाश्ता पाणी, चहा पाणी अतिथीला का होईना, अशा पाच कृती जो कोणी करत त्याला पाच ऋणातून मुक्ती होईल, पाच दोषातून मुक्ती होईल, पाच यज्ञाचं फळ मिळणार. तुम्हाला उठसूट नारायण नागबली करायची गरज नाही. नाही तर एखाद्याचं काही डोकं जरी दुखलं तरी एक समोरचं सांगतो नारायण नागबली करून ये. नुसतं डोकेदुखीवर डॉक्टरकडे गेले, डॉक्टरने सांगितलं ऑपरेशन करावं लागेल, एम आर आय स्कॅनिंग करावं लागेल. याचा अर्थ समजून घ्यायचं डॉक्टरचं मशीन खूप दिवसापासून बंद असेल, फिरवायचं असेल म्हणून कदाचित आपल्याला त्या मशीनमध्ये घालतंय. आज बाहेर जमान्याचा भरोसाच नाही. आता सगळ्या सगळेच करता असं नाही, पण आज गॅरंटी नाही. म्हणून आपण एकतर या बाबतीत कायम जागृत राहायचं, आपली आपली सेवा, आपला पंचमहायज्ञ, या सेवेने आपले बरेचसे कामं होणार आहेत. पण काही नाही ती घाई झालेली राहते. काही आपले सेवेकरी डायरेक्ट एखादा व्यक्ती दुखीत पीडित आला डायरेक्ट त्याच्या देवघरातच जातात. डायरेक्ट देवघरावर त्याच्यावर जाऊ नका. आधी स्वामींचा जप, पंचमहायज्ञ, हळूहळू महाराज आपल्याला सगळ्या घरातल्यांना चांगली बुद्धी देतील. जे गरजेचं त्या गोष्टी खूप आपल्याला त्याच्यात अडकून पडायचं नाही. ते मायाजाल एवढी अवघड आहे. ते आजकाल आपण बघतोय सोशल मीडियामध्ये बघतो, व्हॉट्सअप बाबा, फेसबुक बाबा, युट्यूब बाबा, असं केलं तर तसं होईल, तसं करा, अमुक करा, लालच दाखवून देतात. हा तोडगा केला तर, आणि काही महिलांसहित सगळे लगेच त्याच्या मागे लागतात, हे केलं का लगेच तसं होईल. आपण स्वामींचं अधिष्ठान ठेवायचं. आणि सर्वात महत्वाचं तुम्ही काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे, जे आपण वारंवार विसरून जातो, की आपण काही दिवसाकरता इथं आलेलो आहे, परमनंट नाही ना आलो आपण इथं. तरी काही एवढे लोक आणि फार जुने जाणकार लोक, त्यांना वाटतं आम्ही परमनंट इथंच. अहो काही दिवसाचे पाहुणे आपण, कधून वर कधी वरतून बुलावा येईल, लगेच जावं लागेल, वेळ सुद्धा भेटणार नाही सुटकेस बांधायला, दागिन्याची नाही कशाचीच नाही, फक्त सत्कर्माची सुटकेस आपल्या बरोबर नेता येणार. आता लक्षात आलं ना, काय काय लक्षात घ्यायचं लक्षात ठेवा. कधी वरती बोलवलं जाईल आणि कोणाला पण उद्या बाल संस्कारवाल्या मुलांनी सुद्धा लक्षात ठेवायचं. आज आपण लाठी काठी खेळतोय, लाठी कधी वापरायची नाही तर मग आपणच खेळलो, आपल्याच आपल्या लोकांच्या डोक्यात टाकायच्या, अशी वेळ यायला नको. नेमकी दुश्मन काय आहे आपल्या आपल्याला एक आत्मसंरक्षण म्हणून प्रत्येकाला जमलं पाहिजे, कला जमली पाहिजे, व्यायाम होतो, आत्मसंरक्षण अनुभव. पण आपण एखादी विद्या, एखादं काही गोष्टी शिकतो, ते लगेच त्याचा काहीतरी दुरुपयोग जर केला तर ते सर्वात त्रासदायक राहतं. म्हणून आपण सेवा मार्गातून या गोष्टी जे शिकवतोय त्याचा आपण सदुपयोग व्यवस्थित करू, हे ज्ञान आपण व्यवस्थित घेऊ आणि काही गोष्टींचं कायम वारंवार स्मरण कायम करायचं. एक वेळ थोडं अध्यात्मातल्या चार गोष्टी कमी समजल्या चालेल, थोडके कमी समजून घेतले चालेल, पण महत्वाचं जे रहस्य आहे, जे भागवतातून शुक मुनींनी दहा दहा वेळा समजून सांगायचं आपल्याला सगळ्यांसाठी तो प्रयत्न केलेला आहे. ते निमित्त एखादी कथा हो की आपल्याला दुर्मिळ मनुष्य जन्म मिळालेला आहे. प्रारब्ध बदलण्याची ताकद फक्त माणसांना आहे. कुत्रे पशु पक्षी प्रारब्ध बदलू शकत नाही, देव सुद्धा प्रारब्ध बदलू शकत नाही. देव इंद्र चंद्र कुबेर काय जे देव असतील ना ते प्रारब्ध नाही बदलू शकत त्यांचं. कारण भगवद्गीतेत सांगितलेले क्षीणे पुण्य मर्त्य लोको विशंती, पुण्य क्षीण झाल्यावर देवांचा माणूस होतो. आणि एखाद्याने खूप यज्ञ याग करून खूप पुण्य आणि खूप अभिलाषा ठेवली, मग तो स्वर्गात जातो, मग तिथं मौज मजा करीतो. आपल्याला आपण चित्रपटांमध्ये किंवा काही ग्रंथामध्ये वाचलेलं असेल, इंद्र मग वरती जरा मौज मजा, पण ते संपलं की परत खाली मनुष्य जन्म. आणि मनुष्य जन्मात आपण आता मागच्या जन्मात काय होतं आपल्याला माहिती आहे का? काहीच माहिती नाही. आणि आपल्याकडून जर काही चुका झाल्या नरकात, मग नरकातलं दुःख भोगलं, परत वेगवेगळ्या पशु पक्षी सगळ्या चौऱ्याऐंशी लक्ष जन्मामधून परत मनुष्य जन्म, आणि मनुष्य जन्म आला परत स्वर्गात जा, स्वर्गातून परत खाली या, खालून परत नरकात जा. हे चक्र कुठेतरी आता आपल्याला थांबवायचं.